अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी गावाचा संघर्ष, बांबूच्या झोळीतून वाट काढत आरोग्यसेवा. रवींद्र वळवी.
पाडवी, आई ग्रामपंचायती सदस्य है। आये पेशंटुले खोवांगे हिली गोंडामाले, बारीपाडा ते गोंडामाले पेशंटुले खोवांगे हिली आये। आणि खोवीन आली तहा आम्हा म्हणजे वारंवार म्हणजे एका आठवड्यात बेन तीन पेशंट वेत हा। आम्ही एक ही खोवा जाता है आणि हानी काढाय, आज तर हानी काढाय। पेने ओता वा एकदम कमरो होता पाई, ते की अमुक राती वेले पेशंटुले गोंडामाल जात होवा झाले। ते शासनुले की विनंती है का म्हणजे ताबडतोब आम्हा रस्तान पुले मंजूर किदान जोजवे। इयु वेले ई देव नदी ती पलीकडे ना पास पाडे है, त्या पासी पाडा वालाने अडचण आवे है, खूप म्हणजे खूप अडचण आवे। शाळा वाले पोयरे है ये, यहाँ अडचण आवे है, या पाडा वाले डोगरे है ये, बोकड़े है ये, तियान भी अडचण आवे सारा जाऊ लोक खातुरे। एतेन बेन शब्द कवी संपावून।
स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षांनीही अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी गावातील ग्रामस्थ मूलभूत सुविधांसाठी झगडत आहेत. खराब रस्ते आणि दळणवळणाच्या साधनांच्या अभावामुळे येथील नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. आजही बांबूच्या झोळीतून रुग्णांना नदी आणि डोंगरातून मार्गक्रमण करून दवाखान्यात पोहोचवण्याची दुर्दैवी परिस्थिती कायम आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2025 या दिवशी दोन गंभीर घटना घडल्याने या समस्येची भीषणता पुन्हा एकदा समोर आली आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास वेहगी बारीपाडा येथील 25 वर्षीय रानू सुनील तडवी यांना प्रसव वेदना सुरू झाल्या. 102 ॲम्ब्युलन्स पोहोचू शकत नसल्याने गावकऱ्यांनी तात्काळ बांबूची झोळी तयार केली. त्यात रानू यांना बसवून त्यांना 7 किलोमीटरचा खडतर प्रवास पायीच करावा लागला. या प्रवासात त्यांना देव नदी पार करावी लागली. अनेक अडचणींवर मात करत वेहगी बारीपाडा बायपास रस्त्यापर्यंत पोहोचल्यानंतर 102 ॲम्ब्युलन्सच्या मदतीने त्यांना पिंपळखुटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुसरी घटना वेहगीच्या आमराईपाडा येथे घडली, जिथे 45 वर्षीय शिवलीबाई खिमजी वसावे यांना शेतात काम करत असताना सर्पदंश झाला. मोबाईल रेंज नसल्यामुळे 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करणे शक्य झाले नाही. रस्ते नसल्यामुळे वेहगीच्या ग्रामस्थांनी पुन्हा बांबूची झोळी वापरून शिवलीबाई यांना 4 किलोमीटरचा प्रवास करत देव नदीतून गोंडामाळपर्यंत नेले. तिथून खाजगी वाहनाने त्यांना पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. वेहगी गावातील रहिवाशांनी अनेक वेळा रस्ते आणि पुलाच्या मागणीसाठी प्रशासनाला निवेदने दिली आहेत. 30 सप्टेंबर 2024 रोजी अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलनही करण्यात आले, पण प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष करत उलट आंदोलन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले. 10 सप्टेंबर 2025 रोजी पुन्हा एकदा जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. तरीही प्रशासनाकडून केवळ आश्वासने आणि गुन्हे दाखल करणे या व्यतिरिक्त काहीही हाती लागले नाही.
यामुळे दिलीप पाडवी, जलपत तडवी, सिपा तडवी, अनिल तडवी, सुनील वडवी, गीताबाई पाडवी, सुकुमा तडवी, मम्मिता तडवी आणि प्रीतिलता पाडवी यांच्यासह अनेक गावकरी संतप्त झाले आहेत. अशा प्रकारे आरोग्य सेवा आणि मूलभूत सुविधांसाठी नागरिकांना आजही बांबूची झोळी आणि पायांची वाट काढावी लागत आहे. सरकारने या समस्येवर त्वरित लक्ष घालून वेहगी गावाला रस्ता आणि पूल उपलब्ध करून देण्याची गरज आहे, अशी मागणी गावकरी करत आहेत.
या ठिकाणी सुद्धा होयो. त्या ठिकाणी शिवलीबाई खेमजी वसावे यहाँ 4:30 ते 5 वाजे दरम्यान त्या सुद्धा सर्पदंश होयो आणि त्या आमू 108 ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही हुई. त्या आमू सोयीच्या ठिकाणी लेचा का आमू खासगी वाहनाद्वारे त्या सोयीच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय कोलकोटा या ठिकाणी लेतो. त्यानंतर त्या सदर पेशंट ग्रामीण रुग्णालय मोरबी या ठिकाणी त्या उपचार सुरू होय. आमू जी संख्या वाहू या ठिकाणी जे व्यक्ती होय त्या ठिकाणचे परिसरमध्ये व्यक्ती होय ए त्या पेशंट मेकित कोईतना रिटर्न आया. आमू त्यावेळेस सदर रुग्णालयाचा त्यांना सुद्धा आमू फोटो काढू शकतात आहे किंवा त्या व्हिडिओ होतात, पण आमू तेथून वेळ ना होतो तर तीही काजे आमू घाई घाई में त्या पेशंटला सदर त्या सोयीच्या ठिकाणी नेतोय आणि त्या ठिकाणी आम्ही आम्हाला दुःख जो होय तो एक मीडिया माध्यम से आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. धन्यवाद.